Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
बसलो की 5-7 महिन्यापासून आम्ही तुमच्या विद्यापीठामध्ये जाहिरात काही जागा निघाल्या का आणि जाहिरात पण टाकली आणि माझ्या स्वतःच्या नाव प्रकल्पग्रस्त आहे आणि तो प्रकल्पग्रस्त हस्तांतरण करण्यासाठी, मुलाच्या नाव करण्यासाठी.
कुठला कुठला गाव आहे?
बलसा खुर्द. ते मुलाच्या नाव करण्यासाठी मी सतत याला बॉन्ड सगळं काही देत असताना माझ्या मुलाच्या नाव करण्यासाठी यानं मला तुमच्या भावाची सहमती आण असं मला म्हणून त्यानं टाळाटाळी करीत आहे.
म्हणजे कोणाचे? तुमच्या भावाची?
माझ्या भावाचे. प्रकल्पग्रस्त माझ्या नावावर आहे आणि माझ्या वडिलाचं जर नावावर असतं तर मला माझ्या भावाची सहमती आणावं लागली असते. तर माझ्या स्वतःच्या नाव असल्यामुळे माझ्या मुलाच्या नाव करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही नाही, पण याला जाणून बुजून मला त्रास देत आहे.
पण असा कायदा आहे का, तुमची जागा तुमच्या मुलाच्या नावावर करायची असल्यावर तुमच्या भावाची संमती लागते म्हणून असं आहे का कुठेतरी?
कुठं म्हणजे स्वतःची जागा असल्यानंतर मुलाचे नाव करण्यासाठी त्याला सहमती कोणाचीच लागत नाही. एक समजा घरात एक भाऊ आहे, एक मला दोन मुलं आहेत. माझ्या मुलाची दुसऱ्या एका सहमती लागत असती, कारण की दुसऱ्या एका पोराचे नाव करण्यासाठी. तो माझ्या मुलाची पण मी सहमती घेतली त्या मुलाचे नाव करण्यासाठी, तरी इथं येणं सांगितलं की बुवा तुमच्या भावाची आणा. अरे, माझ्या वडिलाचे नाव प्रमाणपत्र नाही ना.
तुमच्या स्वतःच्या नावावर?
माझ्या स्वतःच्या नाव प्रमाणपत्र आहे, माझ्या मनावर आहे कोण्या पोराला सहमत द्यायची. हा, मला भावाची सहमती आणण्याची कुठल्याही प्रकारचा मला काही संबंध नसताना हे मला जाणून त्रास देण्याचं कार हे पुनर्वसन हे हे सगळे लोक माझ्याशी काय मला नोकरीतून वंचित होण्याचं याचं काम चालू आहे.
तर आता किती दिवस झाले आज उपोषण?
आज माझं 9 दिवसा 9 तारखेपासून उपोषण चालू आहे.
4 दिवस झाले.
आज 4 दिवस झाले आणि विद्यापीठाची 22 तारखेपर्यंत आड आहे. हे जागा आपलं फॉर्म भरण्याची डेट आहे. काय आणि त्याच्यानंतर हे कुठल्या प्रकारचं न देण्यामुळे मला उपोषण बसण्याची वेळ आलेली.
प्रशासनाचा कोणी अधिकारी येऊन भेटला का?
प्रशासनाचा कुठल्याही प्रकारचा अधिकारी येऊन बसलेला नाही, भेटलेला नाही.
आपल्याला? पत्र वगैरे दिलं का?
पत्र वगैरे काही दिलेलं नाही.
म्हणजे जाणून बुजून चालू आहे का?
जाणून बुजून मला त्रास देण्याचं काम चालू आहे.
हा. आता अजून उपोषण किती दिवस चालू राहणार?
हे जोपर्यंत माझं काम होत नाही तोपर्यंत हे उपोषण सतत चालू राहणार.
कुठले अधिकारी असं करतात तुमच्यासोबत?
ते पुनर्वसन अधिकारी कुठल्या वंशावळा आणा, फलान आणा, हे आणा, ते आणा, काहीतरी आपलं परेशान करण्याचा याचा प्रमुख धंदा दिसतोय हे.
आजपर्यंत हे माझं हे प्रश्न असा चालू आहे असा की माझं जर उपोषण आता माझं जर यानं प्रमाणपत्र मुलाच्या नावावर जर नाही करून दिलं काय, मला पुढचा स्टॉक असा की काहीतरी आत्मदहन काहीतरी करण्याचा उचलावा लागेल. आणि हे अधिकारीला कुठल्या प्रकारचे इकडे येण्यासाठी, भेट देण्यासाठी वेळ नाही. पाऊस चालू आहे, ते आपापल्या आरामीनं आपापलं येणे, ऑफिस करून घरी जाणे. त्याच्या दिवस दुसरं कुठलाही प्रकार त्याचं हे नाही.
की आता प्रमाणपत्र एखाद्या वडिलानं आपले पोराच्या नावावर केलेलं असं आहे का? तिथं कोणीतरी केलेलं आहे का असं प्रकरण?
नाही नाही तिथं केलेले आहेत. वडिला पोराचे नाव केले, त्याचं पुनर्वसन त्यानं लगेच त्याच्या नाव ट्रान्सफर करून दिलेले आहेत ना.
मग असं प्रकरण झालेलं आहे ट्रान्सफर?
हा, झालेले आहेत.
का असं तिथं?
मग हे झालेले जाणून बुजून चालू आहे. कशामुळे आहे, काय आता हे कळायला कुठलाच मार्ग नाही.
आता मग इतका पाऊस पडतोय, तुम्ही अशी झोपडीमध्ये बसले आले, याच्यामध्ये पाऊस पण गळायला चालू आहे.
नाही, आता मी आता नाही इलाज आहे. आता लेकरा बाळामुळं मला हे बसणं आहे आणि उद्याच्याला उपासमारीची वेळ यायची हे बघून मला हे बसणंच आहे.
नाही, इतका पाऊस चालू आहे, 3-4 दिवस रेड अलर्ट दाखवलेला आहे परभणीमध्ये आणि तुम्ही असं पालमध्ये बसलेले आहे. जीवाचं काय तुमचं झालं?
माझ्या जीवाचं काही झालं तर चालेल, मात्र कुटुंबाचं काही होता कामा नाही म्हणून मला त्याच्यासाठी ते नोकरी मिळेल, काहीतरी त्याचं कुटुंबात साधन होईल, याच्यासाठी मला आता हे बसणं मजबूर आहे माझ्यावर. हा, जर नाही झालं तर मला काहीतरी मला माझ्या जीवाचंही करून घ्यावं लागेल.
तुम्ही कलेक्टर साहेबाला भेटा ना जाऊन.
आता कलेक्टर साहेबाला निवेदन देण्यात याच्यापेक्षा मी काय करणार आता? तिथं गेल्यानंतर तिथे एक मॅडम आहेत खाली त्या पुनर्वसनमध्ये, त्या क्लर्क.
काय म्हणतात ते?
त्या क्लर्क मॅडम आहेत, त्या सगळा कार्यक्रम करतात हे. काय सगळं वरिष्ठाला काय वेगळं सांगणे, वेगळं करणे, काहीतरी समजा काय तिसरं सांगायचं नाही, ते काहीतरी आपलं ते वरून आपलं देतात पत्र. मला पत्र दिलं तसं.
पुढचं पाऊल काय आहे आपलं?
पुढचा पाऊल मला शेवटी आत्मदहन करण्याचा वेळ आम्ही येईल आता.
म्हणजे जबाबदार कोण राहणार आहे?
त्याचा जबाबदार जिल्हाधिकारी राहते.
ह्याच्या संबंधित सर्व अधिकारी?
याचे सर्व म्हणजे पुनर्वसन अधिकारी आणि जिल्हाधिकारी.
हो ना, तुमच्या प्रकरणाची संबंधित जे अधिकारी
संबंधित माझे अधिकारी आहेत, सर्व संबंधित अधिकारी.